Welcome to Mandira's kitchen. Mandira's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आंब्यांचा सीझन आहे तर मग आमरस थाळीचा बेत तर झालाच पाहिजे. चला तर मग पाहूया झटपट तयार होणारी आमरस थाळी. इथे मी 7 ते 8 देवगड हापूस आंबे घेतले आहेत आणि ते किमान तासभरासाठी तरी पाण्यात भिजत घालायचे, त्यामुळे आंब्यातील उष्णता ही कमी होते. आता आधी आपण डाळ भाताचा कुकर लावून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ मिक्स करून ती धुवून घेतली आहे आणि तांदूळही धुवून घेतले आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. दोन्ही भांड्यांमध्ये मी पाणी घालून घेतले. इथे डाळीमध्ये आपल्याला हळद, हिंग आणि थोडंसं मीठ घालून मग कुकरला लावायचे आहे. कुकर होतोय तोपर्यंत आपण डाळ फोडणीची आणि भाजीची सर्व पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आता आपला कुकर झालेला आहे आणि आता डाळ फोडणी देत आहोत. त्यासाठी तेलामध्ये मोहरी टाकून मोहरी तडतडली की मग त्यामध्ये जिरं टाकायचं आहे, लसूण आणि कढीपत्ता टाकायचा आहे. एक लाल मिरची फोडून टाकायची आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हे परतून त्यामध्ये हळद आणि हिंग घालायचं आहे. आता आपली शिजलेली डाळ जी आहे ती थोडीशी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बाकीची उरलेली सगळी डाळ आपल्याला त्यात घालायची आहे. आपली डाळ अजून घट्ट आहे, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण अगोदरही थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. आता डाळीला चांगली अशी उकळी आणून द्यायची आहे. आपली डाळ चांगली उकळली आहे आणि डाळ तयार आहे. आता पुढची आपण भाजीची तयारी करू. त्यासाठी तेलामध्ये मोहरी तडतडून घ्यायची, त्यामध्ये जिरं घालायचं आहे, थोडासा लसूण घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातला आहे. हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा मऊ झाला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे.
कांदा टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजतो. आता हळद घालायची आहे. 1 ते 1.5 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि 1 चमचाभर लाल तिखट घालायचं आहे आणि हे चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मोड आलेली मटकी इथे घालायची आहे. मटकी चांगली परतून घ्यायची. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. चवीपुरते मीठ घालायचे आहे. थोडं अजून पाणी घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यावरती आपल्याला आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता यावरती आपण झाकण ठेवून चांगली मटकी शिजवून घ्यायची आहे. आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. मटकी चांगली शिजली आहे. आता आपण आपल्या पुढच्या भाजीकडे वळूयात, म्हणजेच पिवळ्या बटाट्याची भाजी करतोय. त्यासाठी तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचे. जिरं चांगलं फुलल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. आणि इथे मी जिरं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, ती 2 चमचे टाकली आहे. आता आपण उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे कांद्यामध्ये, म्हणजे कांदाही लवकर शिजतो. हळद घालायची आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा स्मॅश करून टाकायचा आहे. आपण ज्यावेळेस डाळ भाताचा कुकर लावला होता त्याच वेळेस बटाटेही छोट्या कुकरमध्ये उकडायला लावले होते. आणि आपली सगळं भाजीची पूर्वतयारी जी आहे, कांदा चिरणे, डाळ फोडणीची तयारी, हे सर्व आपण कुकर होईपर्यंत करून घ्यायचे आहे. आपला सगळा बटाटा स्मॅश करून त्यामध्ये टाकलेला आहे. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
आणि आता यावरती आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. आणि अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण भजीचं पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे, त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि हा सगळा कांदा फोडून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे कांदा सगळा मोकळा करून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं, ओवा हातावर थोडासा बारीक करून मग घालायचा आहे, हळद घालायची आहे आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं मस्त कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी एक चमचाभर तांदळाचं पीठ त्यामध्ये ॲड केलं आहे आणि 4 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि हे सगळं आता मिश्रण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण यामध्ये बेकिंग सोडाही घालतात, मी घालत नाही, पण तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही चिमूटभर बेकिंग सोडा यामध्ये घालू शकता. आता आपले आंबे आपण धुवून स्वच्छ केलेले आहेत आणि ते आता सगळे मऊ करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दाबून त्यांना मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. अशा प्रकारे सगळे आंबे मी मऊ करून घेतले आहेत. आता याचे देठाची बाजू काढून टाकायची आणि अशा पद्धतीने आंबा पिळून घ्यायचा आहे. बघू शकता. अशाच पद्धतीने आपण सगळे आंबे आता पिळून घेणार आहोत. याचे जे साल आणि कुई आपण ठेवतो ते सुद्धा 2 ग्लास पाण्यामध्ये चांगले धुवून चोळून घ्यायचे आहेत आणि ते पाणीसुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे आणि विलायची पावडर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काही जण ही रवीने हटतात आणि काही जण मिक्सरमधनं बारीक करून घेतात. मी मिक्सरमधनं आमरस बारीक करून घेत आहे, बघू शकता तुम्ही.
मस्त असा घट्ट असा आपला आमरस तयार झालेला आहे. वरतून थोडंसं केसर टाकायचं आहे आणि थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आपण भजी करून घेऊयात. आपलं पीठ भिजलेलं आहे चांगलं, तेलही तापलेलं आहे, त्यामध्ये भजी करून घ्यायचे आहेत. तांदळाचं पीठ त्यामध्ये आपण टाकल्यामुळं भजी चांगले कुरकुरीत होतात. वा, बघू शकता तुम्ही, मस्त असे भजी आपले तयार आहे. त्याच तेलामध्ये पापड आणि कुरडईसुद्धा तळून घ्यायची आहे. वा, बघू शकता आपली मस्त अशी आमरस थाळी तयार झालेली आहे. आता आपण ती वाढून घेऊयात. अशा पद्धतीने आमरस थाळी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. खूप झटपट तयार होते अगदी कमी वेळामध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटल्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.